कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला धक्का देत भाजप महायुतीच्या प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांनी एका मतानं बाजी मारली आहे. 2.5 वर्षानंतर महायुतीला वर्चस्व सिद्ध करता आलेलं आहे. आमदार निलेश राणे यांनी मात्र हा विजय महायुतीचा आहे असं म्हटलंय. केवळ विकासासाठीच आम्हाला मतदान केलं, येत्या काळात कुडाळमध्ये विकास काय असतो ते दाखवून देऊ असं देखील त्यांनी सांगितलंय. कुडाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी आज निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे यांच्या उपस्थितीमध्ये विशेष सभा पार पडली. या सभेमध्ये एकूण 17 सदस्य असलेल्या या नगरपंचायत नगराध्यक्ष निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या सई काळप यांना 8 मतं तर भाजप महायुतीच्या प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांना 9 मतं मिळाले. त्यामुळे या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं एक मत फुटलंय, त्यामुळे महायुतीचा विजय झालाय. प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांच्या नगराध्यक्ष निवडीनंतर महायुतीकडून जल्लोष साजरा करण्यात आला. आमदार निलेश राणे यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्ष यांचं अभिनंदन देखील केलंय. यावेळी महायुतीकडून जल्लोष साजरा करण्यात आला होता.
निवड झाली नगराध्यक्षपदी, भाजपचा नगरसेवक होतोय, कसं पाहताय आपण याकडे?
<clears throat> कुडाळच्या विकासासाठी ज्यांनी ज्यांनी आज मतदान केलं त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. एक चांगला कारभार या निमित्ताने आम्हाला देता येईल. नवीन नगराध्यक्षा सौ शिरवलकर यांना मी शुभेच्छा देत असताना पुढचा कारभार हा पारदर्शक असावा, जनतेच्या हिताचा असावा, अशाही त्यांना मी शुभेच्छा देतो. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे काही झालं नाही, प्रयत्नही झाले नाहीत या शहरामध्ये, ते चित्र आता मला उलटून 21व्या शतकातलं शहर आपल्या कुडाळातलं दिसावं, असावं, लोकांना ते अनुभवायला मिळावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. नगराध्यक्षा जे आता नवीन झालेले आहेत त्यांनाही मी हेच सांगेन की आपण पण कुडाळच्या विकासासाठी आपलं योगदान हे जनतेच्या माध्यमातून जनतेने कौतुक करावं असं योगदान आपलं ह्या शहरासाठी असावं. आणि मला खरोखरच या गोष्टीचं समाधान आहे की आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आज आपली महायुतीची सत्ता आणली. आमचा शिवसेनेचा महायुतीचा आज नगराध्यक्ष आज इकडे कुडाळ नगरपंचायतीमध्ये आज विराजमान झाले. त्या गोष्टीचा खरोखरच समाधान आहे आणि आनंद आहे.
महाविकास आघाडीचं साहेब एक मत फुटलंय, नेमकं काय कारण होतं फुटण्याचं?
मी जसं माझ्या प्रतिक्रियेमध्ये सांगितलं, ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये मतदान केलं ते कुडाळच्या विकासासाठी केलं असं मी समजतो. त्यांना असं वाटत असावं की तिकडे 2.5 वर्षामध्ये काहीच झालेलं नाही, पुढच्या वेळेस निवडणुकीला कसं उभं राहायचं, कसं निवडून यायचं, हा प्रश्न त्यांच्या समोर 100% असेल. आणि म्हणून एकच नाही तर दोघं तिघं सोडले तर महाविकास आघाडीचे अनेक त्यांनाही मतदान करायची इच्छा होती.
पण काही त्यांच्या काही वेगळ्या काही गोष्टी असतील पक्षांतर्गत, मला माहीत नाही. पण ज्यांनी धाडस दाखवून आज एक चांगला कारभार देण्यासाठी जे काही सरकार इथे निवडलंय, जी सत्ता निवडली आहे, मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो.
निकाल अपेक्षित होता.
पुढच्या काळात मालवण.